नमस्कार, आज आपण मावळ विधानसभेचा हा कौल जाणून घेणार आहोत. महाराष्ट्राचं अख्खं लक्ष लागून राहिलेला हा मावळ मतदारसंघ. या मावळ मतदारसंघामध्ये आज आपण पाहणार आहोत जनतेचा कौल, आणि हा जनतेचा कौल जनता पॅटर्न आहे की मावळ पॅटर्न, की काही संपूर्ण असे नेते एका बाजूला आहेत आणि आमदार जे सत्तेमध्ये आहेत ते एका बाजूला आहेत. आपण जाणून घेणार आहोत. आज आपण आहोत खंडाळामध्ये, या बाजारपेठ एरियामध्ये. तर नागरिकांच्या काय प्रतिक्रिया आहेत की नागरिक कोणासोबत आहेत, तर आपण काही संवाद साधणार आहोत, काही नागरिक नागरिकांच्या प्रतिक्रिया या घेणार आहोत की काय म्हणतंय मावळ. दादा, काय बोलू शकता आपण?
आता ज्या निवडणुका वीस तारखेला होणार आहे त्यामध्ये आता लोणावळा असं वातावरण आहे की दोन्ही पार्टी सेम आहे. सध्या तरी सांगू शकत नाही, फिफ्टी फिफ्टी आहेच दोन्ही पुढं. पण ही लोकांचा कौल आहे अण्णाकडं, सुनील अण्णाकडं, पण लास्टला काय सांगता येणार नाही. वातावरण दोघांना चार चांगलं आहे लोणावळा शहरामध्ये. दोन्हींची रॅली झाली, दोन्ही पॉवरफुल आहेत.
दादा, आपण काय सांगू शकता?
नमस्कार. पहिले तुमचं स्वागत करतो आमच्या खंडाळा गावामध्ये की तुम्ही मतदारांपर्यंत पोहोचलेत, आमचा जन्म तुम्ही ऐकायला इथं आलात. ते गेली पंचवीस वर्ष जे आमदार होते बी जे पीचे, त्यांनी कुठलंच काय तालुक्यामध्ये काम नाही केलं, आमच्या खंडाळ्यामध्ये पण नाही केलं. आता हे जे आपले सुनील शेळके आले निवडून आणि जो दादांनी शब्द दिला होता की माझ्या मर्जीचा आमदार द्या, मी निधी तुम्हाला पडून देणार नाही कमी, त्यांनी तो शब्द पाळला. त्या मानाने सुनील शेळकेंचं काम पण चांगलं आहे. टॅक्सी संघटना, रिक्षा संघटना, टपरी संघटना, वयस्कर लोक जे त्यांना औषधं वगैरे, दवाखान्याचा खर्च, महिला वगैरेच्या काही समस्या, सर्व त्यांनी चांगल्या पद्धतीने केलेले आहेत कामं त्यांनी. तर आता बघूया काय होते.
धन्यवाद. दादा, आपण काय सांगता?
मी काय सांगतो की आपलं जे इलेक्शन आहे ना, जे चांगल्या प्रकारे व्हायला पाहिजे आणि एकदम व्यवस्थित व्हायला पाहिजे. माझी इच्छा व एवढीच आहे. बस एवढं बोलून मी मान्य करतो.
धन्यवाद. दादा, आपण काय सांगू इच्छिता?
आता बघा, दोन्ही पार्ट्या सेम चाललेले आहे, दोघांचा प्रचार व्यवस्थित चालू आहे. आता त्यांचे जे आघाडी घेईल ती पंधरा तारखेनंतर समजेल आपल्याला, आता काही समजू शकत नाही.
वीस तारखेनंतर
हा नाही, पण आता पंधरा तारखेनंतर अजून त्याला ब- हे येईन ना, भर येईन ना प्रचाराचा.
जनता पॅटर्न की मावळ पॅटर्न?
मावळ पॅटर्न, जनता नाही, मावळ पॅटर्न.
नक्कीच. ओके, धन्यवाद. आपण आता इथे आहोत की खंडाळा बाजारपेठेतील काही नागरिकांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेतल्या, तसेच आपण बाकीच्या पण ठिकाणच्या संपूर्ण लोणावळा आणि मावळ मतदारसंघातील नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. तर दादा, आपल्याला काय वाटतं, काय वाटतंय मावळमध्ये काय चालावं आणि काय घडावं अशी तुमची इच्छा आहे?
नाही, जे बी सरकार येणार, जे बी आमचे आमदार येणार, ते आमच्यासाठी धावणारे असावेत. आमच्या खंडाळा लोणावळा श सिटीतला विकास करावा त्यांनी, एवढीच अपेक्षा आहे.
आपण एक सुजाण नागरिक आहात आणि मावळच्या जनतेला एक तुम्ही काय अ, संबोधित कराल किंवा मावळचं जनता ही कोणाच्या म्हणजे सोबत असावी असं तुम्हाला वाटतं?
मला तरी व्यक्तिगत वाटतं की जे बी योग्य उमेदवार असेल त्यांना त्यांनी मतं द्यावीत.
धन्यवाद. नमस्कार. आज मावळ विधानसभेचं चित्र पाहण्यासाठी आपण आज आहोत छत्रपती शिवा शिवाजी महाराजांच्या चौकामध्ये तुंगारली या गावामध्ये. तर तुंगारली गावातील काही नागरिकांच्या आपण प्रतिक्रिया हे घेणार आहोत की मावळ विधानसभेसाठी की आपलं जी भावना आहे ती आपण आपलं मत आपलं काय आहे की बाबा मावळाचं विजन किंवा मावळला धरून आपलं जे असणारं मत आहे ते कशा प्रकारे आपण मांडू इच्छिता, काय म्हणते जनता या प्लॅटफॉर्मद्वारे आपण दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर माझ्यासमोर अ, ताई आहेत. ताई, मी तुम्हाला विचारतो की तुम्हाला काय वाटतंय, कसं असायला हवंय की मावळचं विजन आणि मावळाबरोबर कसं असावं?
चांगलंच असावं असावं दोन्ही एकत्र संघ आले पाहिजे नाही, सगळं व्यवस्थित हवं आहे एवढं.
काय आपली भावना आहे ताई की अ, मावळामध्ये कशा गोष्टी ह्या घडल्या पाहिजेत आणि तुमची काय मुळात इच्छा आहे?
मावळामध्ये सगळ्या गोष्टी चांगल्या घडल्या पाहिजे आणि सगळं शांत रीतीने चाललं पाहिजे.
दादा, अ, मावळचं जे चित्र आहे तर मावळ विधानसभेचं आता अ, निवडणूक ही होत असताना आपलं काय मत आहे, आपल्याला काय वाटतंय?
आपलं काय मत आहे म्हणजे की निवडणूक ही चुरशीची आहे, कोण येईल ते सांगू शकत नाही, पण येणारा आमदार हा म्हणजे तालुक्याकरता काहीतरी करणारा पाहिजे. एवढंच.
म्हणजे तुमच्या दृष्टीने कसं असावं?
एक म्हणजे एक आम आमदार होऊन गेले ते गणपतराव देशमुख म्हणून एक आमदार होते मोहोळचे, त्यांच्यासारखा असावा.
नक्कीच.
सात वर्ष आमदारकी केली त्यांनी मोहोळ तालुक्यामध्ये, त्यांच्यासारखा असावा.
सात वेळा
सात वेळा निवडून आलेले.
आयुष्यात आम्ही ना बघतो, आमचे बदल झाला सगळा पाहिजे.
हा ना, नक्कीच होणार दादा. बोला दादा तुम्ही याच्यात आता बिंदास.
आणि आम आणि याच्यात आम्ही बापू वेगळीचा आम्ही माणसं आहे आणि बापू वेगळे पिपाणी वाजवणार. किती हजार वाजवणार माहिती का?
हं.
चौदा पंधरा हजार.
हा ना.
काय वाटतंय भाऊ?
मावळचे लोकसंख नागरिक सुज्ञ आहे. मावळच्या लोकांना विकास पाहिजे. मागील पाच वर्षात मावळचा एवढा विकास झाला आहे. उदाहरणार्थ लोणावळ्यातील उपजिल्हा रुग्णालय, खाण्याफाट्यातील उपजिल्हा रुग्णालय, काही गावातील रोड, ब्रिज असा मागील पाच वर्षात विकास झालेला आहे. तर मागील दहा वर्षापूर्वी जे आमदार होते त्या आमदारांनी जो विकास केला आहे त्याच्यापेक्षा जास्त ह्या पाच वर्षामध्ये अण्णांनी विकास केलेला आहे. तर मावळची जनता सुनील अण्णा शेळकेंना एकशे एक टक्का निवडून देणार.
हा बाळांनो, काय वाटतंय तुम्हाला? काय तुम्हाला बोलायचंय? हा, आपण आपण हे बघा, आपण कुणाचं कॅम्पेन नाही घेते, काय नाही, ठीक आहे ना.
सुनील अण्णाच येणार.
आपण जे जनमत आहे ते तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला कोणता हवा असं वाटतंय की ज्या पद्धतीने तुम्हाला बोलायचंय, वोटिंग नसू दे, त्यांना बोलायचंय फक्त, ठीक आहे. बोला, तुम्हाला काय वाटतंय?
अ, सुनील अण्णा येणार.
सुनील अण्णा येणार.
का बरं?
वाटतंय.
का?
त्यांनी लोकांना खूप मदत केली आहे.
हा का,
हा.
ठीक आहे भाऊ, बोला आता तुम्ही,
काय बोलायचं?
बोला बोला, तुमचं मत मांडा.
जे पंचवीस वर्षात झालं नाही ते अण्णांनी करून दाखवलं आहे. बाकी काय तेव्हा.
कोणते अण्णा?
सुनील अण्णा पंचवीस वर्षात आज एवढं केलं आहे, प्रत्येक गावागावात रस्ते आहेत. शुअरली माणूस येणार, एक नंबर.
बाबा, काय वाटतंय, कोण होणार आमदार?
नाही सांगू शकत. कार्य तसे असेल तर कार्य तसं होईल.
काय वाटतं तरी तुम्हाला,
नाही सांगता येणार, नाही सांगता येत. मी सांगतो ना, नाही सांगता येत.
जनता कुणाला पसंती देईल?
नाही कुणीही सांगणार नाही. जनता आता लय हुशार झाली आहे, लय हुशार झाली जनता, कुणालाही सांगत नाही. तुम्हाला सांगेन मी ह्याला देईन, ह्यांना सांगेन मी ह्याला देईन.
आपली पसंती कुणाला?
नाही, मी नाही सांगू शकत, कधीच सांगणार नाहीत.
<laughs> धन्यवाद.
माझं मत तर काय, कोणी आमदार येऊ, नीट व्यवस्थित काम केलं पाहिजे. फक्त आपलं काय आहे काम ते काम व्यवस्थित झालं पाहिजे, एवढंच म्हणणं आहे. आमदार काही कुणीही येईल, तसं काही नाही आहे. असं सांगता तर येणार नाही आमदार कोण येईल म्हणून. लोकांच्या मतावरती आमदार निवडून येणार आहे आता. चालेल, धन्यवाद.
नक्की.
बोलणं म्हणजे असंच की आता आपण ग्राउंड रिपोर्ट घेतोय की जनते जनता काय म्हणते, मावळ विधानसभेसाठी जनता काय म्हणते, तर जनतेचं खरं मत काय आहे हे जाणून घेण्यासाठी आपण तुमच्यापर्यंत पोहोचलोय. प्रत्येक मतदारापर्यंत आपण नाही पोहोचू शकत, पण जेवढ्या मतदारांपर्यंत आपण पोहोचू शकतो तर त्यांना काय वाटतं हे याच्यासाठी तुम्हाला काय वाटतं,
आता काय असेल ते आता निवडून आल्याशिवाय तर माहीत पडायचं नाही. काय नक्की कुठं जाणार, पा कोण कुठं जाणार, काय होणार.
पण जनतेचं काय मत आहे?
आता जनतेचं सा सांगताच येत नाही ना तसं काही विशेष की बाबा इकडंच जाईन तिकडंच जाईन असं काही सांगता येत नाही.
नक्की.
हां.
नमस्कार, आता आपण आहोत छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकात लोणावळा मुख्य बाजारपेठेत. तर आपण नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत की या मावळ विधानसभेसाठी जे आता रणधुमाळी चालू आहे, कोण होणार आमदार, तर लोकांच्या या मनातील भावना काय आहेत या आपण प्रत्यक्ष जाणून घेऊ. दादा, आपल्याला काय वाटतंय,
नाही, विकासाबद्दल सुनील अण्णांचं जो विकास केलेला आहे तो स्तुत्य आहे, परंतु शैक्षणिक दृष्टिकोनातून जो महत्त्वाचा विकास जो आहे तो शैक्षणिकदृष्ट्या म्हणजे मेंदूचा विकास होण्यासाठी शैक्षणिकदृष्ट्या मावळामध्ये ना त्याची पायाभरणी झाली पाहिजे.
त्यांनी काय विकास केलाय की तुम्हाला असं वाटतं की त्यांनी विकास केलाय?
आता धनगर वस्ती आहे कुरवंड्याला, ज्या ठिकाणी कधी लाईट नव्हती त्या ठिकाणी लाईटीचं काम झालेलं आहे. त्या वस्तीवर, धनगर वस्तीवर त्यांच्या घरांमध्ये लाईट गेलेली, अशा ठिकाणी ज्या ठिकाणी रोड नव्हते, काय नव्हते, त्या ठिकाणी रोड झालेले आहेत. अशी बरीचशी कामं सुनील अण्णांनी केलेली आहे.
ठीक आहे. काय म्हणते जनता, तुला काय वाटतं एक तरुण म्हणून?
नाही, मी तर ते सुनील अण्णाला सपोर्ट करणार आहे, सुनील अण्णा शेळके.
का
ते त्यांनी एकदा हॉस्पिटल बनवलं, तलेगावमध्ये बनवलं आहे, नाही कामशेतमध्ये आहे ना, कामशेतमध्ये एक हॉस्पिटल बनवलं आहे, इथं एक हॉस्पिटल बनवलं आहे. एव एवढे वर्ष वीस वर्ष ते हॉस्पिटल बंद होतं, पण आता बनवलं, त्यांनी काहीतरी केलं आणि त्यांचं नाव आपल्याला माहीत आहे, दुसऱ्याचं नाव ऐकलंच नाही आपण कधी. भेगडे यांचं काय त्यांचं नाव कधी ऐकलं नाही मी आता हे, पण माझ्या सुनील अण्णाचं नाव ऐकलं आहे बाबा यांनी काय काय केलं आहे म्हणून, त्यामुळे त्यांचं सपोर्ट.
पहिल्यांदा वोटिंग करणार आहे?
नाही, दुसऱ्यांदा. हां.
Thank you. काय वाटतं तुला?
आता तर मावळामध्ये अण्णाची हवा आहे थोडी. अण्णांनी थोडे पाच वर्ष काम केले आहे. म मार्केटचा पण विषय बोलले होते आणि दवाखान्याचं उद्घाटन होईन आता तीन एक महिन्यात, म्हणून अण्णाचं जरा आहे थोडं काम जरा. पाच सुनील अण्णा शेळके पाच वर्षात.
कोण अण्णा?
काय काय कामं केली?
आपल्या इथं स्काय वॉकचं पण उद्घाटन झालं आहे, आता काम पुढं चालू होईल आणि हॉस्पिटलचं पण तीन महिन्यात बोलतात ते उद्घाटन होणार आहे.
दादा, काय म्हणते जनता?
जनता बोलती बापूसाहेब अण्णा भेगडे.
का बरं?
का पहिल्या टायमाला एकाला दिलं ना, आता दुसऱ्या टायमाला दुसऱ्याला दिलं पाहिजे. चेंज, बदल पाहिजे.
बदल हवा म्हणून.
हा बदल हवा.
काय वाटतं दादा, आपलं काय मत आहे?
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, काय
ते बोलले तेच बरोबर आहे. आले पाहिजेत ना भेगडे.
आता जनतेच्या मनामध्ये काय आता आपण तरी काय सांगू शकतो रे दादा.
तुम्हाला काय वाटतं,
आप जे आपले काय कार्यकर्ते काय आपले काय काम करणार असेल तर ये आलेच गोष्ट पाहिजे पाहिजे ना चाल.
कोणी केलंय तुमचं काम?
अण्णा शेळकेंनी यावं त्यांनी, असं माझं मत आहे.
Thank you. काय म्हणते जनता?
जनता सुनील अण्णा शेळके.
का बरं?
त्यांनी खूप जनतेची कामं केली आहेत.
काय काम आहे?
आमच्या लोणावळ्यात दवाखाना चालू केला आहे. आमच्या जी गावातल्या होईन ना, या वर्षी नाही झाला, आता यंदाच्या वर्षी होईन, नक्कीच होईन पण.
चालू नाही झाला पण तो.
आणि अण्णा करतील. जेवढे गोरगरीब जनता आहे त्यांना दवाखान्याचा खर्च परवडत नाही आहे, मग ते तिथं कमी खर्चात म्हणजे फ्रीमध्ये का होईना पण त्यांचा विलाज तर होणार ना तिथे, म्हणून अण्णा.
काय म्हणते जनता? मावशी, तुम्हाला मावळची विधानसभेचा आता आमदार कोण होणार या पद्धतीने ही जी निवडणूक लढवत आहेत किंवा ल लढली जात आहे, तर आपलं वैयक्तिक मत हे काय आहे?
आता बघा, दोन्ही पार्ट्या सेम चाललेल्या आहे, दोघांचा प्रचार व्यवस्थित चालू आहे. आता त्यांचे जे आघाडी घेईल ती पंधरा तारखेनंतर समजेल आपल्याला.
आम्ही बापू भेगडेचा आम्ही माणसं आहे आणि बापू भेगडे पिपाणी वाजवणार.
जनता तर ज्यांनी ज्यांनी कामं केले त्यालाच मतदान करणार ना.
कोणी कामं केले?
सुनील अण्णा शेळकेंनी.
मग ते तिथं कमी खर्चात म्हणजे फ्रीमध्ये का होईना पण त्यांचा विलास तर होणार ना तिथे, म्हणून अण्णा.
कोणते अण्णा?
सुनील अण्णा.
बापूसाहेब अण्णा भेगडे.
पाहणार आहोत जनतेचा कौल, आणि हा जनतेचा कौल जनता पॅटर्न आहे की मावळ पॅटर्न?